कुठं चालल्यास ग मम्मी?
जाते तेव्हा चालले मी टिपऱ्या खेळायला.
आत्ता?
हम्म.
अगं रात्रीच्या खेळायच्या असते त्या.
अगं रात्रीच्या खेळायचे, रात्रीच्या साडी घालून जायचं.
पण झगा मग ह्या कशाला घातलायस?
अगं झालं, मला तुला सांगते, चांगलं आहे, ह्या दिवसाचं घालायचं ड्रेस.
हम्म कशाला टिकल्या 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 नुसत्या लावले त्या.
अगं संध्याकाळी साडी घातली, साडी मिळेल ना, आत्ताच घातली म्हणजे.
मला वाटलं गाऊनच आहे पहिला तर हा.
अगं गाऊन नाही, ही वन पीस आहे, वन पीस.
हम्म वन पीस वाणी दिसतो तर का ग?
हम्म. मग काय आहे?
ह्यात काळीच दिसतेस बाया तुले.
होय खरं जाऊ का गं पप्पाकडून तीनशे रुपये मागू का गं क्लीनअप करायला?
हम्म खरं. ऐक की, साडी घाल, साडीत लय गोरी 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 पान दिसत्या.
हम्म. अगं मी आत्ताच साडी घातली तर मळेल म्हणते म्हणून बोंबलून सांगते की तुला.
अगं दहा बारा साडी आहेत की.
अगं सारखी का बदलू, त्याला घड्या कोण मारायचं?
हम्म हाय की पप्पा.
तू जायची शाळेला. हा पप्पाकडे. तुला काय वाटतं का पप्पाला घड्या मारायला ठेवते तुम्ही?
अगं काय होतंय, नवरा आहे.
अगं नवरा असला म्हणून त्याला काय काम लावतेस मी?
हम्म
येडी आहेस का तू? हा बरं
टिपऱ्या येते का?
येते ते की.
दाखव बघू.
हो.
उलट्या कोण धरत का?
हम्म ते काय येते की फिरते मग हा नाही ना, हा नाही येते की.
अशी नाही, अशी हा नाही येते का? हा.
हो अशी अशी हा.
अगं काय आपण क्रिकेट फुटबॉल खेळत लायलाय तरी काय म्हणतात ग ती, बॅटिंग बॉटलिंग करत नाही.
हा हम्म बरं अशी हा, मग अशी हाणते.
काय अगं येते का आपल्याला टिपरी माराय?
हम्म हम्म
अग ही अशी टिपरी घ्यायची आणि पहिला दुसऱ्या टिपरी हाणायचं.
हम्म हम्म अशी का? हे अशी.
अग अशी हाण
हम्म अशी ना.
आणि पुन्हा द्यायची आणि जायचं पुढच्याकडे.
हम्म हम्म अशी ना.
हम्म. हा अगं पडशील पडशील, दात तोडशील.
नाही नाही, दात माझं चांगलं आहे, हे काय तुटलं नाही का अजून?
अगं त्या झगामेगा टिपरी द्यायच्या ऐवजी खालीच पडशील.
नाही पडत. कशी पडेल सांग बरं.
हम्म ओक आता बघ, अशी टिपरी दुसऱ्याला द्यायला गेलीस आणि तोंडाच पडशील की दात तुटणार नाही ते काय?
हम्म. हं. होय बाई, आणि त्याला नवऱ्याला डोसक्याला ताप होय नाही गं.
हा मग तीच की वीस तीस हजार रुपये खर्च येईल.
तू काय म्हणतेस मग, ड्रेस काढून ठेवू?
हो, त्या मोठ्या मोठ्या बायका साड्या साड्या घालून कसल्या भारी येते त्या तुला माहिती आहे का?
हा हा मग त्या माझ्यापेक्षा भारी दिसते का? म्हणून काय?
हो, ह्यात काय तर काळीच दिसतेस बाया.
होय
आणि पप नाही काय नाही, असं सपाट विचारलेलं तुला कसं दिसतंय?
पप चांगला दिसतो का?
हो.
आता मी पप घालते आणि साडीच घालते. हा बर का?
हम्म
हा आणि असल्या टिपऱ्या घेऊ का मग नव्या मागू का नवऱ्याला?
आज नव्या माग नव्या ड्रे घुंगराच्या माग ती माग आणि तुझ्या साड्यांना मॅचिंग असणाऱ्या माग.
असल्या घुंगराच्या मागू का? हा कर की पप्पाला फोन, मला फेशियलला पैसे पाचशे रुपये मागाय माग की.
बया मम्मी मलाच कशी लावतीस ग सगळं काम?
अगं तुझं पप्पा लगेच ऐकतात, माझं नाही ते ऐकत. मी मी पैसे पैसे मागितलं ना मला द्यायला शिव्या चालू करी आणि म्हणलं तुला ते टिपरेतच तुला वडू का एक म्हणलं.
पाचशे रुपये मी मागणार. ऐक ऐक की ऐक की तू मी पाचशे रुपये मागते, त्यातलं मला आहे ना अं, दोनशे रुपये पाहिजे ते तीनशे तुला.
हा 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 अगं माझं फे फेशियल क्लीनअप आणि सगळं करायचं आहे, म्हणून तुला सांगा पाचशे लागायचे.
मग हजार रुपये मागते, पाचशे रुपये मला द्यायचं.
आजचे दिवस काय मागू नको हं. उद्या आणि मागू पप्पाला काहीतरी खोटं सांगू आणि मग पैसे तुला त्यातलं देते हा. आजचे दिवस काय मागू नको, आजचे दिवस पार्लर मार.
ऐक की, हजार रुपये मागते मग मी
हा, नको नको हजार रुपये, मग पाचशे बी द्यायचं नाही, देतच नाही, नाही देत नाही ते पप्पा.
पाचशे रुपये मला घेते. नाही देते ती मला पप्पा.
हं.
बरं चालतंय, अर्ध्यात पाचशे तर मागते.
बया एवढी मैदानी मी नटली थटली आणि तू मला येड्यात काढून माघार घालवायला लागलीस बया.
हम्म. मम्मी एवढं छोटं का गळ्यातलं घातलंयस ग?
कसली भारी मग आता कसलं घालू?
अगं मोठं घालायचं असतंय, पाटलीनीच्या पाटलीन बाई आहेस तू.
हो की अगं छोटं गळ्यातलं म्हणजे तुला सांग ड्रेसवर एवढं छोटं चांगलं दिसतं ग.
अगं काय दिसतंय खराब ढोक.
हम्म
घा- असं मोठं प- पूर्ण छातीच्या खाली अं, पोटापर्यंत पाहिजे बघ.
तेवढं तेवढं नाही ग माझ्याकडं.
हो. हाय की ग.
हा त्याला आणि माझे पैसे मग पप्पाला ते मश मश मिशोवरनं मागवती मला एक.
हा मग तीच की. म्हशीची आहे पूर्ण.
हम्म
हा चालतंय, मागव मागव.
हम्म हम्म ठेव.
हा चालतंय.
जाऊ का मग, आवरू का?
हा आवर.
लगेच मी साडी घालून येते, तू आवरून बसता बरं.
हा मी पप्पांना कॉल करते.
लगेच साडी घालून येते.
हा.
हा.